मंगळवारी सकाळी मासेमारीसाठी गेलेल्या राजेश कमलाकर शेलटकर यांच्या मालकीच्या गिलनेट धारक मच्छीमारी नौकेचं सर्जेकोट बंदर परिसरामध्ये खडकाळ भागाला सोसाट्याच्या वाऱ्यामुळे खडकांवर आदळून नुकसान झालंय. या दुर्घटनेमध्ये सुमारे आठ लाख रुपयांचं नुकसान झालंय. सुदैवानं चारही खलाशी सुखरूपपणे किनाऱ्यावर आल्यानं मोठी दुर्घटना टळली. स्थानिकांनी मच्छीमार नौका वाचवण्यासाठी प्रयत्न केले, मात्र सोसाट्याच्या वाऱ्यामुळे नौकेला खडकांवर आदळून पूर्णपणे जलसमाधी मिळाली. यात इंजिन, जाळी आणि इतर साहित्यही वाहून गेलं. राजेश शेलटकर हे आपल्या खलाशांसह मासेमारीसाठी आज सकाळी सर्जेकोट समुद्रात गेले होते. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे समुद्राच्या अजस्त्र लाटांनी त्यांची मासेमारी नौका बांदा परिसरात खडकाळ भागाकडे ढकलली गेली आणि त्यांनी आणि त्यांच्या खलाशांनी नौका वाचवण्यासाठी प्रयत्न केले, मात्र नौका वाऱ्याच्या वेगानं खडकाळ भागामध्ये जात आदळून फुटली. नौकेमध्ये पाणी शिरू लागल्यानं खलाशांनी तात्काळ समुद्रात उड्या घेत सुखरूपपणे किनारा गाठला, मात्र नौका पूर्णपणे फुटून गेली. यात नौकेवरील सर्व जाळी आणि इतरही साहित्य समुद्रात वाहून गेलंय. राजेश शेलटकर यांना मोठा धक्का बसलाय. हंगामाच्या पहिल्याच आठवड्यात ही दुर्घटना घडली आहे. हंगाम सुरू होऊन सहा दिवस झाले असतानाच ही दुर्घटना घडल्यानं शेलटकर कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय. स्थानिक मच्छीमारांनी प्रयत्न करूनही नौका वाचवण्यात यश आलं नाही. स्थानिकांना माहिती मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली होती, मात्र पूर्णपणे खडकाळ भागात नौका अडकून पडली होती आणि त्यात पाणी जात असल्यानं नौकेला जलसमाधी मिळाली. सर्जेकोट बांदा परिसरात मच्छीमारांच्या माहितीसाठी दिशादर्शक दीप बसविण्याला मान्यता मिळाली आहे, मात्र सी आर झेडचं कारण पुढे करून सदरचं काम अद्याप करण्यात आलेलं नाही. दिशादर्शक दीप बसवण्यात आल्यास रात्रीच्या वेळी अगर पहाटेच्या वेळी खडकाळ भागाची माहिती मच्छीमारांना होऊ शकणार आहे. शासनकर्त्यांनी याकडे गांभीर्यानं पाहण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. आतापर्यंत या ठिकाणी चार मच्छीमार नौका आदळून नुकसानग्रस्त बनल्यात. खासदार नारायण राणे यांची भेट घेऊन तातडीनं दिशादर्शक दीप बसवण्यासाठी लक्ष वेधण्यात येणार असल्याचं नितीन परुळेकर यांनी सांगितलंय.